शनिवार वाड्यात रात्री घुंगराचे आणि बाय नाचण्याचे आवाज येतात. तर जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. 2 वर्षे पुण्यात राहून पण शनिवार वाड्याला न जाण्याचा घमंड होता, पण तो आता मी घमंड तोडणार आहे. कारण तिकीट आज फ्री होतं आणि जिथं असतंय तिकीट फ्री तिथं पोहोचतो घेऊन माझे मित्र फ्री, आणि जिथं फ्री असतंय तिथं मी तुम्हाला 100% दिसणार. महिला दिन होता त्यामुळे तिकीट फ्री होतं, त्यामुळे आम्ही नटून थटून गेलो. फक्त लेडीजलाच नाही तर सगळ्यांनाच फुकट होतं. आतमध्ये जाऊन मस्त सावली धरून बसावं म्हटलं तर आधीच लव बर्ड्सनी जागा पॅक केली होती. शनिवार वाड्याचा एक इतिहास माहिती आहे का तुला?
काय?
की इथं म्हणजे मी ऐकलंय बरं का फक्त, की इथं ना कुठल्या तरी रात्री ना असे पैंजणाचे छन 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 वाजते. पोरींसमोर थोडं फ्लेक्स मारू म्हणून मित्रांनी लॅपटॉप बाहेर काढलं आणि पेंट मध्ये जाऊन दिल काढत बसला. पण असं दाखवत होता की जसं काय लयच मोठी इंटरनॅशनल प्रश्नांवर मीटिंग करतो. मित्र म्हणला शनिवार वाड्यात लयच हिरवळ आहे रे. मला लहानपणी घरच्यांनी एक शिकवलं की कुणाच्या नुसतं बोलण्यावर लगेच विश्वास नाही ठेवायचा, म्हणून मी खरं का बघायला शनिवार वाड्यात फेरफटका मारायला गेलो. घरच्यांचा आदर करतो म्हणून एकदा क्रॉस चेक करायला गेलो. तिथल्या सिक्युरिटीने आम्हाला हाकलायच्या आधी मी बाहेर आलो. तुमच्या कमेंटची वाट पाहतो.